जालना-नांदेड समृद्धी महामार्गामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या अडचणी व विविध मागण्यांबाबत जनजागृती संवाद यात्रा. जालना-नांदेड समृद्धी महामार्ग हा अतिशय चुकीच्या मार्गाने मार्गक्रमण करीत असून या समृद्धी महामार्गामुळे शेतकऱ्यांच्या उपजीविकेच्या बहुपिकी बागायती जमिनी कवडीमोल भावाने जबरदस्तीने संपादित केल्या जात असून आजपर्यंत शेतकरी कृती समितीने विविध मागण्यांबाबत शासन स्तरावर व उच्च न्यायालयात या समृद्धी महामार्गाच्या अनुषंगाने आदेश आणून देखील जिल्हा प्रशासन शेतकऱ्यांच्या कोणत्याच मागणीला किंवा न्यायालयाच्या तसेच महसूल मंत्र्यांच्या फेरमूल्यांकनाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यास टाळाटाळ करीत असून जबरदस्तीने जमिनीचा ताब ताबा घेण्याच्या तयारीत आहेत. त्याचप्रमाणे जमिनीचे मूल्यांकन अतिशय चुकीच्या पद्धतीने करून चुकीचे बेकायदेशीर अवार्ड पास करून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. या समृद्धी महामार्गामुळे शेतकऱ्यांचे नुकसान तर होणारच आहे, त्याबरोबरच गावाचे देखील मोठे नुकसान होणार आहे. होणाऱ्या संभाव्य नुकसानीबाबत व इतर मागण्या संदर्भात गाव स्तरावरती जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने नांदेड तालुक्यातील बारा गावातील प्रत्येक गावात शेतकरी व गावकऱ्यांसोबत सभा घेऊन चर्चा करण्यासाठी व त्यावर उपाययोजना करण्यासंबंधित जनजागृती संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे.
जालना-नांदेड समृद्धी महामार्ग हा अतिशय चुकीच्या मार्गाने मार्गक्रमण करीत आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्याच्या उच्च दर्जाच्या बहुपिकी गोदावरी खोऱ्यातल्या, पूर्णा खोऱ्यातल्या जमिनी, बागायती जमिनी या संपादित होत आहेत आणि संपादनाची जी प्रक्रिया आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने प्रशासनाने केलेली आहे आणि जबरदस्तीच्या कायद्याखाली भूसंपादन करत आहेत आणि त्याच्यामुळं आम्ही वेळोवेळी प्रशासन लेवलवरती, मंत्रालय लेवलवरती मुख्यमंत्र्याचे दाज आदेश आणून, महसूल मंत्र्याचे आदेश आणून सुद्धा जिल्हा प्रशासन आमच्या मागण्याबद्दल कुठलेही त्याच्यावरती चर्चा करायला तयार नाही, कुठलेही आमचं कारवाई करायला तयार नाही. त्याचबरोबर आम्ही उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठातून सुद्धा या जमिनीच्या मावेजा संदर्भात, इतर मागण्यासंदर्भात हायकोर्टाचे आदेश आणून सुद्धा मूल्यांकन चुकीच्या पद्धतीने करून आमच्या कुठल्याही मागण्या मान्य करत नसल्यामुळे आणि आज ते रोजी प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या शेतामध्ये काम सुरू करण्याच्या तयारीत असल्यामुळे सगळे शेतकरी ठरलेले आहेत, म्हणजे मृतावस्थेत झालेले आहेत. त्या शेतकऱ्याला कुठलंही काही कुठलं मार्ग प्रशासन लेवलवर मार्गदर्शन नाही, कुठलं काही नाही. परंतु आमच्या कृती समितीच्या वतीनं तीन वर्षापासून लढा सातत्याने आम्ही चालू ठेवलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्याला व या समृद्धी महामार्गामुळे गावाला कसा दुष्परिणाम होणार आहे, कारण या ठिकाणी त्यांनी समृद्धी महामार्गाच्या बाजूला तीन मीटरचा रस्त्याला जिथे की बैलगाडी सुद्धा जाऊ शकत नाही प्रस्तावित केला आहे. इथं पाईपलाईन आहेत गोदावरी नदीवरून आणलेल्या, त्या पाईपलाईन शंभर मीटरवर त्याचं डग ठेवायला पाहिजे, ते यांनी प्रस्तावित पाचशे मीटरवर ठेवलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याला परवडणारा कुठलाही या रस्त्यामध्ये नाही. गावाला या रस्त्याचा काय उपयोग होणार नाही, गाव समृद्ध होणार नाही, शेतकरी समृद्ध होणार नाही. फक्त समृद्ध झाले नेते मंडळी, गुत्तेदार, कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासनातले अधिकारी. परंतु शेतकरी आमचं गाव, आमचं समृद्ध असलेलं गाव या महामार्गामुळे बर्बाद होणार आहे. म्हणून आम्ही वेळोवेळी दिलेल्या मागण्याचा आतापर्यंत आमची कुठलीही मागणी मान्य केली नाही. कायदेशीर बाबीच्या आम्ही मागण्या केल्या, तर कायद्याच्या बाहेरून आम्ही कुठलीही मागणी केली नाही. परंतु प्रशासनानं आमच्या या मागण्याकडे दुर्लक्ष करून आज रोजी गुत्तेदार लोक येऊन शेतात काम करण्याच्या तयारीत आहेत. म्हणून आम्ही सगळे या बारा गावात बाधित गावामध्ये जनसंवाद यात्रा, गावकरी आणि बाधित शेतकरी यांची संयुक्तिक मिटिंग घेतली आणि यांना प्रत्यक्ष वास्तव या रस्त्याचा आम्ही सांगितलेला आहे आणि शेतकऱ्याला झालेला अन्याय वेग भूसंपादनामध्ये ते विस्तृतपणे त्यांनी सहन ऐकून घेतला आणि सगळ्यांनी पेटून उठलेत. आणि उद्या या नाळेश्वर काल कोरका पिंपळगावमध्ये जनसंवाद यात्रा गेली होती, तिथून आज या ठिकाणी आमचे सहकारी सर्व कृती समिती सदस्य या ठिकाणी नाळेश्वरमध्ये आले आणि उद्या सकाळी नाळेश्वर जे काम सुरू करणार आहे ते समृद्धी महामार्गाचे जे कोणी गुत्तेदार असतील त्यांचं काम रोखण्याचं काम या गावकऱ्यांनी शेतकऱ्यांनी संकल्प केला आहे आणि उद्या ठिकाणी त्या ठिकाणी काम होणार आहे. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आमचे शेतकरी त्यांना शेतात पाऊल ठेवू देणार नाहीत, हा संकल्प आम्ही घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा पूर्ण बाधित बारा गावात बाधित ही संवाद यात्रा जाणार आहे. पूर्ण शेतकऱ्यांना यांच्या विचारणा करून एक हा भव्य असा नांदेड या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्य कार्यालयावर मोर्चा आम्ही नेणार आहोत. त्याचबरोबर ही संवाद यात्रा परभणी आणि जालनापर्यंत सुद्धा जाणार आहे. तिथल्या शेतकऱ्यांचा सुद्धा या, या आम्हाला आमंत्रित केलं आहे. त्याच्यामुळे जालना ते नांदेडपर्यंत तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्याला फार मोठा अन्याय झालेला आहे आणि त्याच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही आता रस्त्यावर उतरलेला आहोत. म्हणून हे सगळे शेतकरी आजूबाजूला सगळे उभे टाकले, गावच्या गाव पेटलेले आहे.
मी हरिनारायण धोत्रे, राहणार नाळेश्वर येथील शेतकरी असून आमच्या शेतामधून नांदेड जालना समृद्धी मार्ग गेलेला आहे. त्यामुळे आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे. थोडीशी शेती असल्यामुळे त्याच्यावर आमची उपजीविका चांगल्या प्रकारे चालत होती, परंतु चांगली काळी जमीन, कसदार जमीन ती या समृद्धी मार्गात गेलेली आहे. आणि बऱ्याच लोकांनी गोदावरी नदीवरून पाईपलाईन करून आपल्या जमिनी ओलिताखाली आणल्या आहेत. कोणी बोर, विहीर अशी साधनं करून ओलिताखाली आणून त्या बागायती आहेत खरं म्हणजे, पण तिला आम्हाला हंगामी बागायती म्हणून दर मिळालेला आहे. तो अतिशय तोटका आहे. आज आमच्या गावात साधारण जमिनीचे दर पस्तीस ते चाळीस लाख रुपये एकर प्रमाणे आहेत, परंतु सरकारनं आम्हाला हेक्टरी छत्तीस सदतीस लाख रुपये एकर याप्रमाणे भाव दिलेला आहे. तो अगदी कमी आहे आणि तो वाढवण्यात यावा आणि जे काही मागण्या आहेत आमच्या कृती समितीच्या त्या प्रकर्षाने मान्य कराव्यात. शेतकऱ्याला रस्ता म्हणजे मालाची वाहतूक करण्यासाठी अतिशय अवघड होत आहे, त्याच्यासाठी सर्व्हिस रोड दिला पाहिजे. नुसतं सर्व्हिस रोडला पंधरा फूट जागा सोडून चालणार नाही, तर त्याचा मजबूतीकरण डांबरीकरण झालं तरच आम्ही आमच्या शेतातला माल त्या रोडपर्यंत नेऊ शकू, नसता अनेक संकटाला आम्हाला तोंड द्यावं लागणार आहे. तर या मावळ्याच्या बाबतीत जोपर्यंत निर्णय होत नाही, आता सध्या पिकं आहेत शेतामध्ये, त्याचं सुद्धा मूल्यांकन झालं पाहिजे. जे काही पिकं आहे त्याच्याप्रमाणे मोबदला सरकारनं द्यायला पाहिजे आणि तो आमच्या सगळ्या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय, आम्ही समाधान झाल्याशिवाय, आमचे सर्व शेतकरी समाधानी झाल्याशिवाय आम्ही शेतामध्ये पाऊलही ठेवू देणार नाही.